मुस्लिम समाजाच्या भावना दुखावून तसंच जाती धर्मावर मतं मागून आदर्श आचारसंहितेचा भंग केल्याबद्दल गुन्हा दाखल व्हावा अशा मागणीचं निवेदन सकल मुस्लिम समाज बांधवांच्या वतीनं उपविभागीय अधिकारी कार्यालय भूम यांना निवेदन देण्यात आलं आहे. लोकसभा निवडणूक रणधुमाळीमध्ये उस्मानाबाद Dharashiv लोकसभा मतदारसंघाचे घड्याळ चिन्ह घेऊन उभे असलेले अजित पवार गटाचे उमेदवार अर्चनाताई पाटील यांच्या प्रचारार्थ एका सभेमध्ये माजी खासदार रवींद्र गायकवाड यांनी मुस्लिम समाजाच्या भावना दुखावतील आणि जाती धर्मामध्ये तेढ निर्माण होईल असं वक्तव्य केलंय. तसंच त्या वक्तव्यामुळे जाती धर्माच्या नावावर मतं मागता येत नाही याची पूर्ण कल्पना असताना देखील जाणून बुजून धर्माच्या नावानं मतं मागण्याचं काम प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांनी घड्याळ चिन्हकरिता केलेलं आहे. माजी खासदार यांनी मुस्लिम समाजाच्या भावना भडकवल्याचा व्हिडिओ प्रसारमाध्यमामध्ये व्हायरल झालेला आहे, जे की आदर्श आचारसंहिता याचं उल्लंघन केलं आहे. तरी त्यांच्यावर कडक शासन करून कायदेशीर कारवाई करावी ही समस्त मुस्लिम समाजाची निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. निवेदन देताना सकल मुस्लिम समाज भूम इथं उपस्थित होता.
आज सर्वप्रथम भूम शहर मुस्लिम समाज व भूम तालुका मुस्लिम समाज यांच्या वतीने बेताल वक्तव्य करणाऱ्या माजी खासदार रवींद्र गायकवाड यांचा समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो. भूम शहर उस्मानाबाद जिल्हा ला मुस्लिम समाज हा शांतिप्रिय आहे. येथे मुस्लिम आणि हिंदू हे दोन्ही मिळून सण उत्सव साजरे करीत आहोत. अशा ज्या ज्या वेळेस अशा रवी गायकवाड सारख्या माजी खासदाराने मुस्लिम समाजाच्या विरोधात ऐरू गैरू किंवा दाढी बद्दल बेताल वक्तव्य केलेलं आहे, अशा 50 रुपयाची चपटी बाटली पिणाऱ्याचा मुस्लिम समाजाने त्यावेळेस बंदोबस्तच केलेला आहे. ज्या ज्या वेळेस मुस्लिम समाजाच्या विरोधात जो व्यक्ती बेताल वक्तव्य करेल त्याला मुस्लिम समाज धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. तर त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही समस्त भूम शहर मुस्लिम समाज, तालुक्यातील मुस्लिम समाज सर्वजण आज येथे उपस्थित आहेत. सर्वांनी मिळून भूम उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत माननीय जिल्हाधिकारी यांना आम्ही आज निवेदन करीत आहोत की सदरील व्यक्तीवर आचारसंहितेचं उल्लंघन व एक लोकसभेच्या कॉर्नर सभेमध्ये त्यांनी मुस्लिम समाजाबद्दल बेताल वक्तव्य केलेलं आहे. तर आचारसंहितेचं उल्लंघन व मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या याबद्दल त्याच्यावर कडक शासन व्हावं, नसता मुस्लिम समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार.
रवी गायकवाडने ही धर्माच्या जे हे विपरीत जी भाषा केलेली आहे की आमचे पैगंबर ह्यांच्या सुन्नतवर दाढी जाळू अशी जी भाषा केलेली आहे, सर्व मुस्लिम समाजाच्या भावना दुखावलेल्या आहेत. पूर्ण जिल्हा काय, MAHARASHTRA काय, पूर्ण मुस्लिम समाजाची एवढी शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर रवी गायकवाडवर कठोर कारवाई करून त्यांना अटक करावी, अन्यथा मुस्लिम समाज पूर्ण जिल्ह्यात रस्ता रोकोचं आंदोलन करणार, एवढी हे मागणी आमची आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
प्रतिनिधी गौस शेख, NTV news Marathi, Osmanabad.